आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
यड्रावच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप मैदानात, पंचायत समिती उमेदवार विजय पाटील यांचा प्रचार जोरात. पंचायत समिती निवडणूक सुरू आहे. भारतीय जनता पक्ष भाजपचे अधिकृत उमेदवार विजय पाटील यांचा प्रचार जोरात सुरू आहे. स्थानिक कार्यकर्ते, समर्थक आणि ग्रामस्थ एकत्र येत संवाद साधत आहेत आणि यड्रावच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांना भाजपच्या अजेंडावर काम करण्याची गरज स्पष्ट केली आहे, अशी माहिती प्रचार मोहिमेतून मिळते. भाजपच्या प्रचारात रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण सुविधा, स्वच्छता आणि रोजगाराचे प्रश्न हे प्रमुख मुद्दे म्हणून मांडले जात आहेत. विजय पाटील यांनी आपल्या भाषणात यड्रावच्या प्रत्येक भागाचा सर्वांगीण विकास हा आमचा प्राथमिक उद्देश आहे, असे मत व्यक्त केले. लोक सामुदायिक सभेत सतत उपस्थित राहून आपल्या अडचणी आणि अपेक्षा प्रत्यक्ष सांगत आहेत, ज्यामुळे प्रचाराला उल्हासदायक प्रतिसाद मिळतो आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.